Niphad तालुक्यातील थर्डी सारोळे येथे भावकीच्या वडिलोपार्जित विहिरीच्या वादातून सख्या भावासह त्याच्या कुटुंबियांनी 80 वर्षीय वृद्धाला डिझेल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमध्ये सदर वृद्ध हा 95% भाजला असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कचेश्वर महादू नागरे असं मृत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. थर्डी सारोळे येथील नागरे बंधूंमध्ये वडिलोपार्जित विहिरीवरून वाद आहे. वयोवृद्ध कचेश्वर नागरे हे मंगळवारी आपल्या शेतातील घराजवळ साफसफाई करत असताना ही घटना घडली आहे. कचेश्वर नागरे यांचे कुटुंबीय घरात असल्याची संधी साधत अचानक हातामध्ये डिझेलची बॉटल घेऊन आलेल्या त्याच्या धाकल्या भावासह भाऊजाई व दोन पुतण्यांनी कचेश्वर यांच्या अंगावर डिझेल टाकून त्यांना पेटवून दिले. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर कचेश्वर सैराभैरा पळत सुटले. यावेळी आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. वडिलांच्या ओरडण्याचा आवाज आल्यानं कुटुंबियांनी घराबाहेर धाव घेतली. मात्र तत्पूर्वी संशयित नागरे कुटुंबीय पसार झाले होते. या घटनेमध्ये कचेश्वर नागरे गंभीर भाजल्यानं मुलगा हनुमंत नागरे यांनी त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झालाय. तर या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावातील नांदूर मधमेश्वर शिवारात कचेश्वर महादू नागरे आणि चांगदेव महादू नागरे यांच्यात शेतीच्या वादातून 7-8 वर्षापासून वाद सुरू होता. पण माझे वडील कचेश्वर महादू नागरे आणि आई जिजाबाई नागरे हे दोघेच वयोवृद्ध असल्याने एकटेच राहत होते. भाऊ शेजारी राहत होता, पण तो कामाच्या निमित्ताने बाहेर गेला होता. आता आणि त्यांनी एकांताचा फायदा घेतला आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती डिझेल सदृश काहीतरी वस्तू फेकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्यांनी पळ काढला. आता ह्या घटनेला 24 तास पूर्ण झालेले आहे, परंतु अजूनही त्यांना पकडलेलं नाही आहे. आमच्या नातेवाईकांच्या अग्रेसिव्हपणामुळे आम्ही आता जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.
काय त्यांना जाळलं की काय झालं?
हो, डिझेल सदृश काहीतरी वस्तू अंगावर फेकली आणि जाळण्याचा, काडी लावून जाळण्याचा प्रयत्न केला जीवे मारण्याच्या उद्देशानेच.
पण मग आता काय ते मयत आहेत ते?
आणि रात्री मृत अशा प्रकारे जवळपास 90% ते बर्निंग त्याच्यात झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी आपलं वाचण्याचा बराच हे केला, परंतु वस्ती आजूबाजूला माणसं नसल्या कारणामुळे ते उशीर झाला आणि रात्री साधारण 8:30च्या दरम्यान त्यांना देवाज्ञा झाली.
कोण आहे समोरची पार्टी कोण?
कचेश्वर महादू नागरे यांचे धाकटे बंधू चांगदेव महादू नागरे, त्यांचा मुलगा रवींद्र चांगदेव नागरे आणि निलेश चांगदेव नागरे आणि त्यांच्या बायका यांनी हे कृत्य केलं आहे.
तुमची मागणी काय आता?
जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. त्यांना तात्काळ अटक करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.
Bureau report, Nashik Majha news, Niphad.